मस्तपैकी कारल्याचं झाड आहे, छोटे छोटे कारले मस्त लागलेले आहेत छानपैकी. तर ह्या कारल्याच्या वेलाला आणि हे भोपळ्याचं आहे, तर याला आपण न्यूट्रिशन देऊता. तर आपल्या घरातलं जे वेस्टेज निघते ना, केळीचं, टमाट्याचं, अद्रक, कोथिंबीर, लसूण, कांदा, पूर्ण असं काही बी असं ज्या घरातला भाजीपाला ते आपण आपल्या झाडाच्या बुडाला टाकून घ्यायचा. त्यामुळं काय होतंय, आपल्या झाडाला पोषक असे न्यूट्रिशन भेटते. फळांना, फुलांना, फळं व फुलं याच्यात वाढ होण्यासाठी आपल्या झाडाला मस्तपैकी असं न्यूट्रिशन, त्यासाठी असं बुडाला त्याच्या जो कचरा असतो ना आपला घरामधला वेस्टेज, तो असा टाकून घ्यायचा. तर छानपैकी आपल्या झाडाला आता याचं न्यूट्रिशन जाणार आणि मस्तपैकी कारले लागणार. कारल्याचं फूल मस्तपैकी लागलेलं आहे. इकडं वेला आहे छानपैकी असं. मी थोडीशी कोथिंबीर काढून घेणार आहे बिर्याणीला वरून गार्निशिंग करण्यासाठी. गार्निश करण्यासाठी मस्तपैकी अशी थोडीशी कोथिंबीर काढून घेऊ. फुलं आलेत कोथिंबीरीला पण. आणि थोड्या मिरच्या काढून घेऊ. असं छानपैकी मिरचीला मिरच्या लागल्या तर आपण ही मिरच्या काढून घेऊ. बिर्याणीला टाकायच्या आहेत मला, त्यासाठी घरच्या मिरच्या घ्यायच्या आपल्या Kitchen_garden मध्ये ज्या लावलेल्या असतात ना आपण, त्याच यूज करायच्या आपण. तर छानपैकी असं मिरच्या पण घेतल्या आहे काढून. मस्तपैकी मिरची आणि आहे कोथिंबीर, मिरची आणि कोथिंबीर. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? जर आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye, take care.